माननीय देवेंद्र भाट, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे विद्यमान संचालक तसेच केशवनगर शिवसेना नेते, युवा उद्योजक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध कामांचे आयोजन करण्यात आले. माननीय देवेंद्र भाट यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सरकारी कर्मचारी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सहभागी झाले होते. माननीय देवेंद्र भाट यांच्या वाढदिवसानिमित्त केशवनगर येथील स्नेह मेळाव्यात मान्यवरांसह स्थानिक नागरिकांकडून तसेच केशवनगर, मांजरी, शेवाळवाडी, मुंढवा नागरिकांकडून मोठा प्रतिसाद. या मेळाव्यास माननीय नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे, मनसे नेते बाबू वागसकर, भाजप शहर सरचिटणीस संदीप लोणकर, हवेली तालुका शिवसेना प्रमुख प्रकाश काळभोर, धनंजय काळभोर, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश काळभोर, केशवनगरचे माननीय सरपंच अजित काका गायकवाड, सुनीताताई घावटे, माननीय पंचायत समिती सदस्य जितीनदादा कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस जनरल महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ आप्पा शिंदे, युवा उद्योजक मुकेश भाट, माननीय ग्रामपंचायत सदस्य अशोक भंडारी, अनिल लोणकर, राहुल शिंदे, शक्ती प्रधान, युवा नेते संदीप कोदरे, विक्रम शेवाळे, तुषार राजगे, पैलवान भैया गायकवाड, सागर भंडारी, साहेबराव लोणकर, मुकुंद माने, बाबा घोलप, सुरेंद्र जगताप, गोदरेज receive society chairman Pankaj Saxena, PGD society chairman Gaurav Bhatia, विविध सोसायट्यांमधील पदाधिकारी, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी रमेश राऊत, प्रकाश नवले, सूरज पवार, सूरज चव्हाण, बंटी जाधव, मातोश्री ग्रुपचे सर्व कर्मचारी विलास लोणकर, धनंजय नरके, सोमनाथ कांबळे, जितेंद्र तिकोणे, बाबू भंडारी, सुनील भाऊ जगताप, संजय सपकाळ, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, दादा आहिरे, अलकेश परमार, साहेबराव लोणकर, श्रीकांत हरगुडे, बाबा कोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक येवले यांनी केले. या कार्यक्रमात मनोरंजनाचा कार्यक्रम आणि भोजनाचा आस्वाद नागरिकांनी घेतला.
केशवनगर मांजरी परिसरामध्ये गेले अनेक वर्ष शिवसेना पक्षाच्या वतीने देवेंद्र भाट अतिशय चांगलं उत्तम काम करीत आहे. आज आदरणीय देवेंद्रजी भाट यांचा वाढदिवस आहे. केशवनगर मांजरीमधील जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने मी त्यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कालच पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. आता येताना त्यांनी मला फोन केला, परत खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी फोन केला की आम्हाला जमणार नाही, परंतु आमच्या वतीने तू माननीय देवेंद्रजी भाट यांना मनापासून शुभेच्छा दे. मी त्यांच्याही वतीने आदरणीय सचिनभाऊ आहिरे असतील, आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने देवेंद्रजी भाट यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य शिवसेना पक्षाच्या वतीने असंच उत्तम कार्य त्यांचं पुढं राहू द्या. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांच्या कार्याची दखल पक्ष घेईल. येणाऱ्या पुढच्या वर्षी त्यांचा नगरसेवक म्हणून केक कसा कापता यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा आज वाढदिवसानिमित्त आदरणीय देवेंद्रजी भाट यांना देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी केशवनगरमध्ये शेवाळवाडी वार्ड क्रमांक 22 मधून मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. याला पूर्णपणे केशवनगरची जनता माझ्या पाठीमागे आहे असे दिसून येते आणि एवढं भरभरून मला जे प्रेम केलं, मी या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझ्या प्रेमासाठी इथे आले या सर्वांचं, विशेष करून नाना भानगिरे यांचंही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर लालासाहेब आनंदराव गायकवाड. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमचे साहेबराप्पा ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, केशवनगरचे माजी सरपंच अजित पाटील आहेत, राम खोमणे आहेत, जगताप साहेब आहेत. आमच्या सर्वांच्या वतीनं युवा नेते, शिवसेनेचे नेते देवेंद्र भाट यांच्या वाढदिवसानिमित्त आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो.
शिवसेनेचे नेते देवेंद्रजी भाट यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते डॉक्टर लालासाहेब गायकवाड, अजित पाटील गायकवाड, मी स्वतः साहेबराव लोणकर, त्याचप्रमाणे रामभाऊ खोमणे, बाप्पू जगताप आणि <clears throat> इतर कार्यकर्ते देवेंद्र भाट यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येथे जमलो आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांची अशीच उन्नती हो ही शुभेच्छा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅन्टोन्मेंट बँकेचे विद्यमान संचालक देवेंद्र भाट यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त केशवनगर राष्ट्रवादीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे मित्र देवेंद्रजी भाट यांचा आज वाढदिवस खरंच खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतोय आणि काम हे तसंच त्यांनी या केशवनगर पूर्व परिसरामध्ये खूप छान असं केलेलं आहे. तरी माझ्या गोरे कुटुंबियाच्या वतीने, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि भावी नगरसेवक धन्यवाद.
आजच्या आपल्या माननीय श्री देवेंद्रजी भाट, संचालक पणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचे, त्यांचा आज वाढदिवसानिमित्त तो त्यांनी आज जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाला आपल्या केशवनगर भागातील गोरगरीब जनता तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व क्षेत्रातील इथं लोक जी उपस्थित आहेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला. त्यामध्ये आम्ही पण एक केशवनगर ग्रामस्थ म्हणून आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला आलो. त्यांचं आज राजकीय काम, त्यानंतर पक्षाची रिलेटेड असलेलं त्यांचं काम आणि इतर सामाजिक कामं पाहता त्यांना येणाऱ्या काळामध्ये खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या सगळ्या स्वप्नपूर्ती वाढदिवसानिमित्त पूर्ण हो अशी मी परमेश्वर प्रार्थना करतो. धन्यवाद.
देवेंद्र भाऊ भाट यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना त्यांची सगळी स्वप्न साकार व्हावीत यासाठी देवाकडे प्रार्थना.
सहकारी मित्र देवेंद्र भाट यांचा मी वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. खरं पाहिलं तर या परिसरामध्ये देवेंद्र भटच्या माध्यमातून शिवसेनेचं अतिशय सुंदर काम या ठिकाणी त्यांनी प्रस्थापित केलेलं आहे. मी त्यांना भावी आयुष्यामध्ये त्यांचं दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातातून या परिसरातील सर्व नागरिकांची सेवा घडो, त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करो. राजकारणी वाटचालीत मी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
शिवसेनेचे देवेंद्र भाट यांचा आज वाढदिवस. आमच्या या मैत्रीपूर्ण संबंधामध्ये त्यांनी या समाजाचं योगदान म्हणून अनेक कामे केलेली आहेत. ते पणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचे संचालकपदी पण नियुक्त आहेत. त्यांना उत्तरोत्तर प्रगती मिळो या वाढदिवसानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.